संजय केनेकरांच्या स्वागत रॅलीमध्ये लाडू बॉक्सची पळवापळवी झालेली आहे. लाडू तुला केल्यानंतर महिलांनी लाडूचे बॉक्स पळवलेले आहेत. तर संजय केनेकर यांच्या स्वागत रॅलीमध्ये लाडू बॉक्सची पळवापळवी झालेली आहे. लाडू तुला केल्यानंतर महिलांनी लाडूचे बॉक्स पळवलेले आहेत. विधान परिषदेवर संजय केनेकर यांची वर्णी लागल्यामुळे संभाजीनगर शहरामध्ये जंगी स्वागताचं आयोजन करण्यात आलं होतं. क्रांती चौक ते गुलमंडी येथील सुपारी हनुमान मंदिरापर्यंत पायी रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान क्रांती चौकात केनेकर यांची लाडू तुला करण्यात आली आणि त्यानंतर लाडूच्या बॉक्सची पळवापळवी झालेली आहे. त्याची ही दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. लाडू तुला संजय केनेकर यांची करण्यात आली आणि त्यानंतर त्या लाडूच्या बॉक्सेसची महिलांनी पळवापळवी केली. आपले प्रतिनिधी सुमित पवार आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. या संदर्भातला अधिकचा तपशील त्यांच्याकडून घेऊया. सुमित,
नक्कीच छत्रपती संभाजीनगरात आज संजय केनेकर यांच्या स्वागताची जय्यत तयारी करण्यात आली. त्या अनुषंगाने क्रांती चौकात त्यांची लाडूचे तुला देखील करण्यात आली. यावेळी लाडू लाडू तुला झाल्यानंतर उपस्थित नागरिकांनी त्या लाडूच्या बॉक्सची पळवापळवी सुरू केली. क्रांती चौक ते गुलमंडी दरम्यान सुपारी हनुमान येथे पाय रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान क्रांती चौकात हा सर्व प्रकार घडल्यामुळे चिंतेचं वातावरण आहे.
बरं, धन्यवाद सुमित तुम्ही दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.